डिसेंबर 2023 मध्ये एका चर्चेने महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं. नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी गौप्यस्फोट केलेला. ashok chavan भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत असं चिखलीकर म्हणालेले. ही माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. 22 डिसेंबर 2023 ला नांदेडमध्ये 100 सुपर वॉरियर्सची बैठक घेतलेली. त्या बैठकीत बावनकुळेंनी कार्यकर्त्यांसमोरच ही माहिती दिल्याचं चिखलीकरांनी स्पष्ट केलं होतं. पण नंतर हा चर्चेचा धुरळा स्थिरावला आणि आज 12 फेब्रुवारी 2024 ला यातली अर्धी चर्चा तरी सत्यात उतरताना महाराष्ट्राने पाहिलं. ashok chavan यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला. ashok chavan मूळचे औरंगाबादच्या पैठण तालुक्यातले. नंतर हे कुटुंब नांदेडमध्ये स्थायिक झालं. राजकारणी कुटुंब म्हणूनच या कुटुंबाची ओळख. नांदेड म्हणजे चव्हाण कुटुंब आणि चव्हाण म्हणजे नांदेड असं समीकरण तिथे बनलेलं. अशोक चव्हाणांना राजकारणातला वारसा वडिलांकडूनच मिळालेला. अशोक चव्हाणांचे वडील शंकरराव चव्हाण दोनदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मराठवाड्यात congress वाढवण्याचं, तिथे पक्षाला मजबूत करण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळे ashok chavan साहजिकपणे काँग्रेसमधूनच राजकारणात आले. आपल्या वडिलांप्रमाणे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पिता पुत्र दोनदा मुख्यमंत्री बनण्याचं हे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण ठरलं. त्यावेळी काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेले नारायण राणे सुद्धा या पदाचे दावेदार म्हटले जात होते. तरी सुद्धा congress हायकमांडने चव्हाण यांना मुख्यमंत्रीपद दिलं. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना 26/11च्या हल्ल्यानंतर राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर मुख्यमंत्री मराठवाड्याचाच असावा अशा हेतूने अशोक चव्हाणांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं असं जाणकार सांगतात. अशोक चव्हाणांची मराठवाड्यातल्या लोकांच्या मनात असलेली पकड, स्थानिक स्वराज्य संस्था आणि साखर कारखान्यांमुळे त्यांची जिल्ह्यावर असलेली पकड यामुळे मराठवाड्यातल्या राजकारणात त्यांचं नाव कायमच महत्त्वाचं ठरलंय. पण त्यांची मुख्यमंत्री पदाची कारकीर्द काहीशी वादाची ठरली. मुख्यमंत्री झाल्यानंतर अशोक चव्हाणांवरती पहिला आरोप झाला तो अशोक पर्व या पुरवणीला पेड न्यूज दिल्यावरून. अशोक पर्व या पुरवणीला पेड न्यूज दिल्याच्या आरोपाची गंभीर दखल निवडणूक आयोगाकडून घेतली गेली. त्यानंतर दुसरा आरोप झाला तो कारगिल युद्धातल्या विधवांसाठी राखीव असलेल्या आदर्श सोसायटीत आपल्या नातेवाईकांना घर दिल्याचा. याच प्रकरणामुळे अशोक चव्हाणांना आपलं मुख्यमंत्री पद गमवावं लागलं. तत्कालीन राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी सीबीआयला या प्रकरणात चौकशी करण्याची परवानगी दिली, पण न्यायालयाने ashok chavan यांच्या विरोधात खटला चालवण्यास नकार दिला आणि तेव्हा तो त्यांना मोठा दिलासा मिळाला असं म्हटलं गेलं. त्यानंतर पक्षश्रेष्ठी त्यांच्यावर नाराज झालेत आणि त्यांचे संबंध अगोदर सारखे पुन्हा कधी झालेच नाही असं म्हटलं जात होतं. तर दुसरीकडे चव्हाणांचे पक्षश्रेष्ठींशी नंतर अगोदर इतके जरी संबंध चांगले झाले नसले तरी ते स्टेबल होते असंही काही जाणकारांनी सांगितलं. नंतरच्या काळात त्यांच्या राजकारणाला काहीसा ब्रेक लागल्याचं म्हटलं गेलं. पण 2014 मध्ये पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवली आणि ते जिंकूनही आले. पक्षानेही त्यांच्यावरती त्यानंतर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली.
नंतरच्या काळात ashok chavan पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा मात्र अनेकदा रंगल्या. 2023च्या डिसेंबरमध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांनी चंद्रशेखर बावनकुळेंच्या हवाल्याने दिलेली ashok chavan भाजपमध्ये येण्यास इच्छुक असल्याची माहिती ही अशाच चर्चेची पहिली वेळ होती असं नाहीये. ashok chavan काँग्रेसच्या 11 आमदारांसह भाजपबरोबर सत्तेत सहभागी होणार आहेत. त्यांच्यातल्या 4 जणांना मंत्रिपद सुद्धा दिलं जाणार आहे अशी चर्चा 7 महिन्यांपूर्वी म्हणजे 2023 मधल्या जुलै ऑगस्टच्या दरम्यान सुद्धा जोर धरू लागली होती. पण तेव्हा ashok chavanंनी या तथ्य नसल्याचं स्पष्ट केलं होतं. शिंदे सरकारच्या बहुमत चाचणीला 5 आमदार पोहोचू शकले नव्हते, त्यातले एक ashok chavan होते असंही म्हटलं गेलं होतं. अजितदादांच्या शपथविधीपूर्वी 2 दिवस आधी चव्हाणांनी देवगिरीवरती त्यांची भेट घेतली होती. त्यांच्यात झालेल्या भेटीवरूनही उलटसुलट चर्चा झाल्या होत्या. 2019 मध्ये सुद्धा कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. माझं कोणीच ऐकत नाही, आता मीच राजीनामा देण्याच्या मनस्थितीत आहे असं ashok chavan त्यात म्हणत होते. तेव्हाही ashok chavan इतके हतबल का झालेत? प्रदेशाध्यक्ष असलेल्या व्यक्तीवर जर का ही वेळ येत असेल तर नेमकं काय समजावं असा सुद्धा सवाल तेव्हा केला गेला होता. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची भेट घेतली ही माहिती समोर आली. त्यानंतर ते काँग्रेसला सोडचिठ्ठी देत असल्याच्या चर्चा होऊ लागल्या. नंतर भाजपमध्ये जाणार असल्याचंही म्हटलं जाऊ लागलं. त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावरती या संदर्भातली माहिती दिली. त्यात ते म्हणाले की आज सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी मी 85 भोकर विधानसभा मतदारसंघाच्या सदस्यत्वाचा राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांच्याकडे दिला आहे. त्यानंतर त्यांचं पक्षाच्या राजीनाम्याचं पत्र सुद्धा समोर आलं. त्यात त्यांनी विधानसभा सदस्य यापुढे हातानेच माजी असं लिहिलं होतं. त्यावरून घाई गडबडीत हा राजीनामा दिला गेलाय का असा सुद्धा सवाल उपस्थित केला गेला. यानंतर ते आता भाजपमध्ये जातील असं सुद्धा राजकीय वर्तुळात म्हटलं जात असलं तरी सुद्धा खुद्द ashok chavan यांनी या सगळ्यावरती माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. आपल्या राजीनाम्यानंतर पहिल्यांदा जेव्हा ते बोलले तेव्हा काय म्हणाले पाहूयात.
तुम्ही congress पक्षाचा राजीनामा दिलाय, काय भूमिका आहे?
असं आहे, मी congress पक्षाचा विधानसभा मी आज congress पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे आणि त्यानंतर मी congress वर्किंग कमिटी, काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ congress पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठल्याही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. मी प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाचे मी काम केलेलं आहे. यापुढची राजकीय दिशा मी 1-2 दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. दोन दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित करेल.
राज्यसभा तुम्ही भाजपकडनं
भाजपकडे
भाजपकडून तुम्ही राज्यसभा निवडणूक लढवणार आहात.
भाजपची कार्यप्रणाली मला अद्याप माहीत नाही. भाजपमध्ये जाण्याचा अद्याप मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 दिवसामध्ये मी राजकीय भूमिका माझी स्पष्ट करेन.
सर, तुमच्याबरोबर काही आमदार आहेत का?
देखिए, प्रत्येक गोष्टीला काही कारण असलंच पाहिजे, प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज तगायतपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. मला वाटलं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी congress पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
तुमच्याबरोबर किती आमदार आहेत?
एक एक एक
तुम्ही राहुल
One at a time, one at a time. तू बोल. एक थांब थांब थांब, एक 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 बात करो.
सर्वोच्च पदावर ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदी मुख्यमंत्री पदावर बसवलेलं संधी दिलेली आहे, त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहात?
खाली करा ना भूमी. मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी स्वभावाचा भाग नाही. मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळ्या पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका.
अशा प्रकारे अचानक ashok chavan, अचानक म्हणता येणार नाही, या अगोदर अनेकदा चर्चा झाली आणि त्यानंतर अखेर त्यांनी आता congress पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यानंतर आता पुढे काय, ते कुठे जाणार आहेत आणि या सगळ्याची पार्श्वभूमी काय यावर उलटसुलट चर्चा होऊ लागल्यात. प्रत्येकाकडून आपापले अंदाज बांधले जाऊ लागलेत. यातले कुठले अंदाज खरे आहेत, नेमकं काय घडतंय हे लवकरच आपल्या समोर येईल. त्या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत याच माध्यमातून अवश्य पोहोचवू. तोपर्यंत ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला माझ्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat.